काय म्हणती कारभारीन?
आज गौरी पूजन, गौरी पूजनासाठी पोळ्या केले ते.
होय का?
हो का, पोळ्या मस्त अशा त्यांना निवद वगैरे ठेवला का पोळ्या.
गौराईंना नक्की का बघायला जावं लागेल?
हो हो.
आम्ही काय चाललंय?
हा बा द्यायचं जेवाय म्हणून.
हा
मी का काय चाललंय?
हा मला बी द्यायचंय, तुम्हाला देऊ ना जेवायला?
हा बांधील नाही होय कधी?
द्यायचंय तर आमटी कडत होती, चिवला चिवला झोका दे.
आम्ही
काय तांबे की का पप्पाला देते जेवायला?
स्वामी नाही रडत ती.
नाही होय.
नाही नाही.
आता पप्पा आला की मग
आम्ही का काय चाललं?
काय नाही बाया.
तुझं काय चाललंय? बघा आमच्या दो- दोन झालं बरं का चॅनलवालाचा.
आम्ही काय चाललं?
अगं पप्पाला जेवाय वाटती.
दाखव.
हा हा दाखव काय दिसत काय काय केलंय आपल्या तर.
पोया पोया.
चाललं कुठं
तुझ्याशी कोण बोला ना होय?
स्वराचं
कोण बोलायचं तुझ्याशी सांग, कोण बोलायचं?
तुझे बोला बोलायचं नाही.
<laughs> हा
स्वराचं म्हणलं दिवसभरात तीच चाललेलं. हो पोळ्या करायला घेतल्यापासून चाललंय व्हिडिओच.
मम्मी
मग माझा कोण चालवायचं
तर पण आजीचं दोघीची भांडणं, तिचा व्हिडिओच राहायचं भांडणात ह्याच्यात.
लगा?
आजी खवाळ्यांचे व्हिडिओ काढायचे आणि काढला तर निमच काढायचे.
होय का?
हम्म
नाही मला एक फक्त बघायचंय तिकडे चल की गौराईंना ठुले का बघू गौराई तिथलं जाऊ की आणि मग जेवाय बसतो मी.
मम्मी काय चाललं?
बरं बरं थांबा की मग आबाला देते की आबा झोपतोय.
ए
बरोबर आबांती.
आपलं काय मागणं झालं तर चालेल.
हो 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 काय ग स्वामिनी?
मम्मी आम्हाला गोळ्या.
हो काय झालं तुझं?
काय ते आबाला बी तुला बी हाय,
ते कोण बोलाय नाही.
पप्पाला घ्याय बाया.
देवाला प्रसाद नाही ठेवला होय?
कुठले तुला ठेवायचं की ग आबाला देऊन आणून ठेवते की.
मम्मी
म्हणजे आताच केलंय काही?
हो नाही दुपारपासून चाललं, पण आता पोरगी बघायला करायचं म्हणलं उशीर होत नाही.
मग
सगळं करायचंय. तरी ज्वारी भरली नाही उन्हात घातली तशीच आहे ज्वारी भरली.
हो हो काय झालं तुझ्याशी कोण बोला ना?
काय चाललं?
हो हो मी नव्हतो दिवसभर घरी, मला मम्मीने लावलं हाकलून कामावर.
मम्मी ए
हो
हो हो हो हो हो.
ओ मम्मी हा काय चाललं तुझं?
आता तुम्ही दोघं संग व्हिडिओ काढल्या मम्मीनं कसं बोलायचं? नक्की कुणाकडे बोलू पप्पा मम्मीनं? हा
बघा नाही नाही बरोबर आहे. आमच्या मागे झाली तयार का आबाचं जेवण.
न न मला सांगा तर तुम्ही दोघांनी खात या थोडं खात नको तू बाबाला टाकू तू हाय की तू.
आबा आमटी खाणार नाही ते एवढे. आंबा तूप टाकलं नाही बाबाला का ग? टाकी तूप, तूप दे की थोडं.
अहो पण आवडतंय का नाही आवडतंय?
आवडतं आबाला. आबाला मला माहिती आहे आबाला काय आवडतं ती. आबाला तुम्ही विसरलाय ना का?
नाही बाया सगळं होय झोप तुला आबा दुसरं नाही काय.
मग काय? हा तेच की.
तुपात पागळावलं बिना.
तसं थोडी लय जात, लय टाक नको.
नाही, ती काय एवढं लय होत नाही.
तीच लय टाक नको, कसा बरं धरल.
हा, तसं मी येऊ का देऊ?
हम्म हम्म
तुम्ही बसा तोपर्यंत, तुम्हाला नेते तिकडं.
हम्म जा. हम्म.
सर मग
पप्पा, मी कपडे मी घातली नाही.
हो. कमन घातलं नाही तो? तिकडे येतो, तुला पागल म्हणते ती. मग पागल म्हणते ती. माझी पोरगी लक्ष्मी माझी, हे लक्ष्मी आणि हे भाग्यलक्ष्मी कशी खेळती या.
मी तो कधी का
होय
मी तो कधी
भाग्यलक्ष्मी, द्या जोका, पाय द्यायचा आणि जोका द्यायचा आहे का नाही?
पप्पा, गप्पा तुझ्या
हा. जाऊ की आरतीला.
आता मग कपडे
कपडे न घालायला, कपडे हेच घालायची, त्याला काय होतंय कपड्याला या?
पटका पटका
नाही काय त्याला होत. बघ माझं कामावर आलो, हात कसलं पांढरं पडलं ते आहे का?
हादोया हादोन
हा हात धुवून आलोय मी, हात पाय धुवून आलोय, पण पांढरं पडतं तर बाई काय करायचं?
काय म्हणती हो?
मग ती पप्पा कपडे बदलायची.
होय,
म्हणलं कशाला कपडे बदलायची, माझं बघ म्हणलं हात कसलं पांढरं पडलं तर मी म्हण
असं हे लावा, व्हॅसलीन लावायचं नाही तेल लावायचं, खोबरेल तेल.
काय हो? मग मी खुश का होती माहितीये का तुला स्वरा?
हा.
मी कामावर जातोय मग खुश होती या.
नाही बाय, खुश होत कशाला होताय खुश?
मग काय हाकलून लावती मला.
चला की, चला धावती लगेच यायचंय माघारी.
झाकून ठेवू की मांजर जाईल, मांजर जाईल तिथं धरेल. चला आमच्या गौराया तुम्हाला दाखवतो.
डॉक्टर मम्मी
चला.
गौरायाला मी कसं आहे, मला गौरायाला निवड
मी कपडे नवी
काय घालायची चल की बापाला जा.
ठेवला बरा मला आवडत नाही, तर मी काय मग मला लय मला जुळत नाही.
चल.
ती जा की
मी कपडे नवी मी
उठू नका तुझाच ही जाका
हो, दूध असू दे पाच मिनिट. दूध राहू दे का पाच मिनिट. गरम आहे.
जाक टाकी तिथं काय तर ठेव दोन दोन ह्याच्यावर, दोन ह्याच्यावर ठेव.
अहो गरम आहे दूध.
लय जोका जोड देऊ नको, बस बस. ती खेळत तीच बोलाय कोण नाही म्हणून तसं करतोय ती. चला चला कारभारीन पुढं, तुम्ही आमच्या कारभारीन, आम्ही तुमचं कारभारी. आलो स्वामीनी माघार, थांब
अहो स्वरा बी आली.
येऊन दे, असून चल येऊन.
अहो झोका कोण द्यायचा आहे की झोका व्हायचं.
चला असून दोनच मिनिटात माघारी.
ज्वारी भरली नाही, ज्वारी भरायची या. एक तर करणार ज्वारी अर्ध टाकलंय बाळा.
हा अगरबत्ती लावली का? बघा कारभारणीच काय चाललंय आता इथं.
बर्थडे
नैवेद्य ठेवलाय का बघा,
तिथं चाललंय की नैवेद्य ठेवला, चहा ठेवला, जास्त आणखी गौराई दोन टायमिंगला
नैवेद्य बी ठेवलाय बरं का. अगरबत्ती संपली का पुढा?
हाय की, हाय की.
मग का लावत नाही तुम्ही? कंटिन्यू का चालू ठेवत नाही?
अहो इकडं आजच नाही, त्याच घरात आहे तर.
तसं असतं का स्वरा? तू काळजी घेत ना लक्ष्मीची दादा.
मी पीठ काय पीठ होते पीठ तुझं
हा काय
थोडे
असं तीन दिवस खानच वातावरण राहतं घरात अगं.
मग
लक्ष्मी असल्या का ना सर अगं किती भारी वाटतंय तुला.
हो अगं ही.
होय, तुला भारी वाटतंय का?
हो अगं ही.
खरं सांग की तुला भारी वाटतंय का? तर करमतंय का तुला?
हो.
मला भारी वाटतंय अगं.
पप्पा आतीला, पप्पा आतीला.
मग काय
हो का, ही आमच्या स्वामिनीचं पायाचं ठस
आरतीला जायचं की काय ते सरळ आरतीलाच पडले.
माझी.
कंटिन्यू चालू ठेवायला पाहिजे तुम्ही. संपलं की.
अहो त्या तिकडच्या घरात असले तर मांजरी आलं लक्ष दिलं नाही तर ही पेटत जाईल म्हणून लावत नाही. मग आम्हाला नको वाटतंय का? हा तिथं बसल्या मग नाही काय समजा हे झालं तर लक्ष कोण ठेवणार आहे सांगा बरं तुम्ही.
बघा इथं ही ताटं फुलती हिनी लक्ष.
हो नैवेद्य आहे त्यांचा पुरणपोळीचा मान. काल भाजी भाकरी होती, आज पुरणपोळी.
हा आणि झाले ओके केलंय बरं का तुम्ही, नाही काय अडचण.
मस्त सगळं करून ठेवलं.
अं, स्वामीनी स्वामीनी बघ किती शांत बसली आहे.
हो, तोंडावर घेतलंय. इकडं बघती या बाप्पाकडं का स्वामीने काय नाही दिवसभर स्वयंपाक स्वयंपाक कसं काय म्हणलं घातले की बाळ काय की.
असं असं त्याच्या अंगावर टाक, रग रग टाक. ते चडी कम घातली नाही तो. हम्म. बरं दे जेवाय मला. मस्त केलंय तुम्ही, मला आवडलं तुमचं.
पप्पा
ही सीताफळ पेरू देवाशी ठेवा.
हो ठेवायची की
हम्म.
मम्मी म्हणती, पप्पा
आमटी केली खरं,
बस खाली बस.
म्हणती,
काय म्हणतीय?
आमटी
म्हणती.
खायची तुला?
केली की आमटी
मम्मी देते.
बघा स्वरला आमच्या आमटी आवडती मस्तपैकी आहे का नाही का?
मा भात मी थोडं देतो.
हो हो हो
बाहेरचा दरवाजा लावला सर बाळा.
ठसका लागला तिला. तिच्या तोंडावर गेले काय नाही ना? स्वामिनी बघा ती संग कोण बोलायच नाही.
मॅगी.
कधी बोलणार तू?
उद्या.
काय लागा असं बघा तुमचा या, मला तुमचं आवडतच नाही यासाठी. काय करते ते आता?
नैवेद्य दाखवते.
हा हा
आम्ही मोठी करते तिथे.
काय
तुला मोठे ताटात मग
मोठी. हो मोठ्या मोठी देते ती.
नीट बसायचं
मोठी ताट नको जा काय पण होती काय देऊ का?
नको नको मोठी.
म्हणजे पहिलं मी जेवतोय का आज?
हो आमटी.
हा जेवा की आबाला आणि तुम्ही.
बरं आबाला दिलं बरं झालं.
तुम्ही जेवला तरी काय कोण जेवलं तरी
लय उशीर केला तुम्ही मग.
तुमचा आहे सोमवार.
होय माझा सोमवार आहे म्हणून तुम्ही भुका लागले ते मला. आलेल्या भूक लागली मला. दुसरं काय खायला बी नाही म्हणून डायरेक्ट जेवाच बसावं म्हटलं.
थांब ताई, तू पप्पाला देते जेवाय मग तुला देते हा.
मग सकाळचा नाश्ता काय केलं तर देवीला लक्ष्मीला?
तुला छान चपाती, छान चपाती म्हणतीय तिला, बिस्किट चपाती, बिस्किट आणि चहा.
आणि नंतर
कधी?
शिरा केलता ना?
हो ताट आणले की त्याची काढून आता.
त्याच फक्त चार परत चार वाजता दिलता का?
हो मग काय.
चांगला आहे. पाहुण्यांचं स्वागत चांगलं पाहुणचार करायचा.
मी ते
हो
तीन दिवस पाहुणे आपल्याकडे असते ती.
देते.
हो लय नाही, तीन दिवस.
हा गौरी पूजन आज आहे.
पप्पा समीर तुमच्या देऊ समीनी.
कोण कशाला जेवण दिल का आपल्याला ती?
मोठे नाही.
आणि मग खेळती असं झोका द्यायचा आहे की दूर आपल्याला तो ना का?
मोठे झाले.
हो हो हो, हात लावायचा हात तस बस. असून चांगलं बाळ आहे माझं.
पप्पा,
हा.
आमटी येळवण्याची आमटी आहे.
मी तिच्या माहिती येते.
आता येळून जमते काही.
हो. तुम्हाला लय आवडते ना असली आमटी, म्हणून म्हणलं असलीच करूया.
मग काय लागा.
मिरच्या आणायला लावल्या, असलीच आमटी केली.
बघा, तूप टाकून मस्तपैकी आळ होई.
हम्म.
आम्ही मोठे नको.
सांडल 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 सांडल, सगळं सांडल. काय तर
काय
आवाज काय काय झालं?
घ्यायचं.
नाही राहिली. या की पुढं.
महाराज.
नाही, तुम्हाला लय भात आवडत.
भात नाही आवडत मला.
तुला काय देऊ?
बाय.
या पुरणपोळी खायला सगळेजण. स्वराला दी.
आम्ही.